नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अंडा बिर्याणी. तर चला तर मग अंडा बिर्याणी कशी बनवायची आपण बघूया. अंडा बिर्याणी बनवण्यासाठी मी इथे अर्धूळ घेतलेत. हे बासमती तांदूळ आहे आणि याला एक तास भिजत ठेवले. तीन चार पाण्याने स्वच्छ धुवून एक तास याला मी थंड पाण्यामध्ये भिजत ठेवले. ठीक आहे. इकडे मी हा टोप आहे, टोपाला मस्त एक उकळी आली आहे पाण्याला. मी पाणी अगोदरच गरम करायला ठेवलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत शहाजिरं, एक दालचिनीचा तुकडा, एक वेलची, एक त्रिफळ, दोन तीन लवंगा आणि एक तेजपत्ता. ठीक आहे. आणि हे ब आपण जे आहे ना, हे भिजत ठेवलेले तांदूळ आहे एक तास, हे पण आपण याच्यात टाकून घेऊया. टाकलेत. याला हलक्या हाताने असं हलवून घ्यायचं आहे आणि याला आपण सत्तर टक्के म्हणजे शंभर टक्के शिजवायचं नाही, सत्तर टक्के हे तांदूळ आपण बॉईल करून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपण ही अर्धा किलोची बिर्याणी चार माणसाला पुरेल एवढी, याच्यामध्ये मी एक मोठा चमचा मीठ टाकले. तर मीठ थोडं जास्तीचंच टाकायचं, कारण जेव्हा आपण पाणी काढतो ना तांदळाचं तर मीठ निघून जातं. ठीक आहे. आता याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि भात होऊ द्या तोपर्यंत. मी अंडी घेतले, दहा अंडी, हे बघू शकता तुम्ही, अंडा बिर्याणीसाठी दहा अंडी घेतलेत. आता ही अंडी पण मी स्वच्छ धुवून घेतलेत एका प्लेटमध्ये. आता ही अंडी आपण बॉईल करायला ठेवूया. आता ही अंडी आपण बॉईल करायला ठेवूया. ही अंडी बॉईल होईपर्यंत आपण बिर्याणीची तयारी करू. तर याच्यावर आपण अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे. तुम्ही म्हणाल आता हे मीठ कशाला, तर अंडी ना असे फुटू नये म्हणून आणि पटकन याची साल निघावी अंड्याची, म्हणजे सोलून पटकन हवे, त्याच्यासाठी आपण हे मीठ टाकतोय. हे अर्धा चमचा मी मीठ टाकले की अंड्याची साल पटकन निघते. हे बघा, आता आपल्या भाताला मस्त अशी उकळी आली आहे, बघू शकता. आणि आपला भात मस्त असा पन्नास ते साठ टक्के शिजलाय. आता आपण याला गाळून घेऊया. ठीक, हे बघा, बघू शकता की आपला पन्नास ते साठ टक्के हा भात मस्त शिजलाय. जास्त शिजवायचा नाही, नाही तर मग तांदळाचे ना तुकडे पडतात. ठीक आहे. आता आपण मी हा भात गाळून घेते. हा बघा, आता हा भात आपला मस्त मी गाळून घेतलाय. आता याला आपण दहा ते वीस मिनिटं असं सोडून द्या, म्हणजे तो मस्त असा मऊसर आणि मोकळा सुळसुळीत होईल. आता आपण कांदे तळून घेऊया. आता हे बघा, आपली अंडी मस्त बॉईल झाली. आता मी गॅस बंद करते आणि हे अंडे आपले सोलून घेऊया आपण सगळे अंडे. ठीक आहे.
आणि एकीकडे मी तेल तापायला ठेवले. आता याच्यामध्ये हे कांदे आहेत मी लांब लांब चिरून घेतले. हे बघा, हे कांदे मी अर्धा किलो कांदे, अर्धा किलो बिर्याणीला मी अर्धा किलो कांदे वापरले. हे मस्त असे बारीक लांब लांब असे कापून घेतले आणि असे सुट्टे पण करून घ्यायचे, म्हणजे कांदा ना पटकन तळला जातो. ठीक आहे, आता मी हे सगळे कांदे ना तळून घेते. आता कांदे आपण मस्त लाल होईपर्यंत, मस्त असं कलर क्रिस्पी होईपर्यंत तळून घेऊया. आता हे बघा, आपले अंडे मस्त बॉईल झालेले तुम्ही बघू शकता. आणि याला याची साल पण एकदम सहज आहे बघा, एकदम सहज हे ना अंडे असे सहज निघतात. तर आता आपण हे अंडे सगळे सोलून घेऊया. एकदम सहज याची अंड्याचे टालपरं निघतायत. अशा प्रकारे आपण हे सगळे अंडे सोलून घेऊया. कांदा मस्त असा लालसर भाजला आहे, मस्त याला कलर आलेला आहे, बघू शकता. आता याच्यापेक्षा जास्ती फ्राय करायचं नाही, नाही तर मग कडवट लागतो. आता मी गॅस बंद करते आणि हा कांदा आपण काढून घेऊया. हा अर्धा किलो कांदा आहे, हा तळून एवढा झालाय. अर्धा किलो बिर्याणीला अर्धा किलो कांदा घेतलाय मी. कांदा जेवढा बिर्याणीला एक किलो बिर्याणी असेल तर एक किलो कांदा घ्यायचा. जेवढा कांदा आपण तळून घालतो ना तेवढी बिर्याणी एकदम चविष्ट आणि छान लागते. तर चला तर आता आपला कांदा सगळा तळून झालेला आहे आणि आपण काढून पण घेतला. चला तर बिर्याणी, अंडा बिर्याणी बनवण्यासाठी लागणारं साहित्य आपण बघून घेऊया. तर अंडा बिर्याणी बनवण्यासाठी मी इथे दहा अंडी घेतलेले आहेत. दहा अंडी, अद्रक लसूणची पेस्ट, बिर्याणी मसाला, घरगुती मालवणी मसाला, दही, तीन टमॅटो त्याची प्युरी करून घेतलेले. हा खडा मसाला आहे. ह्या खडा मसाल्यामध्ये तेजपत्ता, चक्रफूल, दालचिनी, मसाला वेलची, लवंग आणि शहाजिरे. ठीक आहे. इथे आहे धने, धनेचे दोन मोठे चमचे आहेत. इथे आहे कोथिंबीर, इथे आहे पुदिना, इथे चार पाच हिरव्या मिरच्या आहेत, लिंबू आणि आता तळून घेतलेला कांदा. तर हे जे आपले अंडी बॉईल करून घेतलेत ना, ही अंडी ना आपण ह्या चमच्याने ह्या चमच्याने ना अशाला टोकं मारून घ्यायचे तीन चार ठिकाणी असे, जेणेकरून हा सगळा मसाला ना त्याच्यामध्ये जाईल. हे बघा, अशा प्रकारे सगळ्या अंड्यांना मी टोके मारून घेते. जसं आपण दम आलू बनवतो ना, दम आलूला कसे आपण चमच्याने टोका मारून घेतो तसेच ह्या अंड्याला असे टोका मारून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे टोकं मारून झालेत. आता याच्यामध्ये ना आपण टाकूया थोडीशी हळद, धने पावडर, घरगुती मालवणी मसाला आणि थोडासा बिर्याणी मसाला, थोडीशी कोथिंबीर आणि थोडासा पुदिना. ठीक आहे. आणि हा लिंबू आहे ना, हा लिंबू सुद्धा एक पिळून घ्यायचा आहे समस्त. आणि याला आपल्या हाताने असं मिक्स असं असं मिक्स करून घ्यायचं आहे. असं नाही करता आलं तर चमच्याने सुद्धा तुम्ही असं मस्त मिक्स करून घेऊ शकता, पण चमच्यापेक्षा ना अंडी तुटतील म्हणून असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळा मसाला लागेल. आता एकीकडे मी टोप गरम करायला ठेवलाय गॅसवरती. तर याच्यामध्ये आपण जे तळलेला कांदा होता ना तेच तेल वापरतोय. ते तेल आपण एक मोठा चमचा भरून तेल टाकतोय. ठीक आहे. गॅस आपण फास्ट करूया, नंतर परत स्लो करायचा आहे. तेल गरमच आहे. हे बघा, दीड चमचा मी तेल टाकले. आता तेल गरम झालं. आता आपलं तेल गरम झाले की आपण ना हे अंडे जे आपण मसाला लावून ठेवलेत ना हे तेलामध्ये सोडायचे. आता आपण गॅस बारीक करायचा आहे. तेल चांगलं तापलंय आणि एक दोन मिनिटे अंडी ना तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. म्हणजे ज्याला आपण असे होल मारलेत ना चमच्याने तर याच्यामधला मसाला याच्या आतमध्ये जाईल, या अंड्याच्या आतमध्ये जाईल पूर्ण. ठीक आहे. आता एक दोन मिनिटे याला आपण चांगलं फ्राय करून घेऊया. एक जास्ती करायचं नाही, एक ते दोन मिनिटं करायचं. आता गॅस मी स्लो केलाय आणि हे आपण काढून घेऊया. त्याच भांड्यामध्ये आपण हे परत काढून घ्यायचे अंडे.
ठीक आहे. आता याच्यामध्येच हा खडा मसाला आहे, दालचिनी, तेजपत्ता, लवंग, मसाला वेलची हे पण मी टाकते, शहाजिरे हा पण टाकून घेतलाय. तर त्याच्यामध्येच जो आपण मगाशी तळून घेतलेला कांदा आहे ना तो टाकलाय. याच्यामध्ये या तीन चार हिरव्या मिरच्या आहेत त्या सुद्धा आपण टाकून घेतो आणि याला चांगलं मिक्स करायचं. गॅस बारीकच केलेला आहे, स्लो आहे गॅस. आता आपला गॅस बारीकच आहे. तर याच्यामध्ये आपण ही अद्रक लसूणची पेस्ट आहे ही सुद्धा मी टाकते. एक एक मोठा चमचा भरून टाकली. मस्त हलवून घ्यायचे असं. आणि टमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे ती पण टाकूया. धने पावडर टाकते दोन चमचे. घरगुती मालवणी मसाला हे दोन चमचे आहेत. हा बिर्याणी मसाला आहे, एक पॅकेट बिर्याणी मसाल्याचं होतं. थोडीशी कोथिंबीर, पुदिना, हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण गॅस थोडा फास्ट करूया. हे चांगलं मिक्स झालं की याच्यात एक वाटी दही आहे हे सुद्धा मी टाकते. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे एक जीव होईपर्यंत. असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत याला चांगलं फ्राय करायचं आहे मसाल्याला. तर याच्यातच अगोदर आपण भात करताना मीठ टाकलं होतं, एक एक ते दीड चमचा आपण अगोदर मीठ टाकलेलं आणि आता पण मी एक चमचा टाकते मीठ. हे चांगलं मिक्स करायचं असं. बघू शकता कलर पण किती छान आलाय, हे बघा. एकदम मस्त असं मिक्स करायचं आणि याच्यात जे आपण तळून घेतलेली फ्राय केलेली अंडी आहेत ना ते सुद्धा ह्याच्यात टाकून घ्यायचे. तो गॅस थोडा मी बारीक कर केलाय आणि परत हे मिक्स करायचे तशी.
एक दोन मिनटं आपण असंच तेल सुटेपर्यंत हा मसाला असा फ्राय करायचा आहे. बिर्याणीचा वास मस्त दरळायला लागलेला आहे, घरभर पसरला आहे ह्या बिर्याणीचा वास. एकदम मस्त अशी ही चविष्ट आपली अंडा बिर्याणी खूप छान लागते आणि पटकन पण होते. लोक लोकांना बिर्याणी करायचं म्हणजे खूप टेन्शन येतं, पण ही अशा प्रकारे जर तुम्ही बिर्याणी जर बनवली ना तर तुम्हाला काहीच अवघड वाटणार नाही आणि कधीही पटकन तुम्ही करून खाल. अशा प्रकारे तुम्ही बिर्याणी बनवा, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीत दाखवली मी. बिर्याणी बनवायचं म्हणजे बऱ्याच लोकांना खूप टेन्शन येतं, अरे बिर्याणी एवढा राडा, पण बिर्याणी बनवायला घेतली ना एकदम पटकन होते, काहीच झंझट किंवा काहीच वाटत नाही, पटकन बनते. आता मसाला मस्त आपण फ्राय करून झालाय. आता हा आपला मसाला बघू शकता किती मस्त झालाय आणि याचा कलर पण तुम्ही बघू शकता, हे बघा. आणि हे आपले अंडे पण किती छान मस्त असे फ्राय झालेले आहेत या मसाल्यामध्ये, अप्रतिम एकदम. आता आपण गॅस बारीक केलेला आहे आणि थोडेसे अंडे ना मी ह्या बाउलमध्ये काढून घेते. ठीक आहे, ते तीन चार अंडे मी बाजूला काढून घेतलेत, अर्धे अर्धे याच्यात ह्या टोपामध्येच आहे. आता हा सगळीकडे असे आपण पसरून घ्यायचा आहे मसाला. हे बघा असा पाच दोन मिनटं मी गॅस बंद करते. असा पसरून घ्यायचा आहे मसाला आणि याच्यावरच आपण तळलेला आहे ना तो कांदा टाकायचा आहे थोडासा, थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि जो आपण भात करून घेतलाय ना तो सुद्धा टाकायचा आहे. आता तो मी हातानेच टाकते. हे बघा असा सगळीकडे पसरून घ्यायचा आहे टाकून. भात किती सुळसुळीत आणि मस्त झालाय बघू शकता तुम्ही. हे बघा मी एक तास हे तांदूळ आधी भिजवून ठेवलेले आणि एकदम मस्त असा सुळसुळीत झालेला आहे भात. हे बघा एकदम छान असा सुळसुळीत झालेला आहे. आता हा भात आपण याच्यावरून पसरून घेऊया.
आता परत याच्यावर थोडासा आपण कांदा पेरायचा असा आणि थोडीशी कोथिंबीर. आणि जे मस अंडी आपण काढले ना, हा अंड्याचा मसाला हा सुद्धा आपण असा घ्यायचा आहे टाकून, सगळा टाकून घ्यायचा आहे असा. एकदम अप्रतिम ही बिर्याणी लागते आणि चवीला तर हा एकदम भन्नाट लागते. नक्कीच एकदा तुम्ही करून बघा. आणि हा परत हा भात असा थोडासा सुट्टा करून घ्यायचा आपल्या हाताने, हे बघा. आणि आता हा पण भात असा वरती टाकायचा आहे. असा सगळा भात मी टाकून घेतला. आता आता हा भात आहे ना असा सगळीकडे पसरायचा आहे मस्त. आणि परत याच्यावर आपण कांदा पेरायचा आहे, जो थोडासा आपण बाकी ठेवलेला तो असा. थोडीशी कोथिंबीर टाकायची. आणि मी केशरचं दूध बनवून ठेवलं होतं अगोदरच, हे बघू शकता तुम्ही केशरचं दूध आहे. हे सुद्धा असं सगळीकडे पसरवून टाकायचं आहे. आणि जो दोन चमचे साजूक तूप, या बिर्याणीवर मस्त असं साजूक तूप टाकाय टाकायचं आहे, दोन तीन चमचे असं. आता याला मस्त असं झाकण लावायचं आहे आणि याला एक दम काढायचा आहे दहा मिनटं. आपण मस्त जाड तव्यावर मी याला खाली उतरवते आणि हा तवा इथे ठेवते. आणि या बिर्याणीला मस्त असा एक दम देऊन घ्यायचा आहे दहा मिनटं. ठीक आहे. याच्यावर काहीतरी अशी जड वस्तू ठेवायचं आहे. याच्यावर मी हे ठेवते अशी जड वस्तू, म्हणजे हवा बाहेर जाणार नाही. आता मस्त दहा मिनटं याला एक दम द्यायचा आहे, मग बघूया आपली बिर्याणी. तर बघूया आपली अंडा बिर्याणी कशी झाली आहे. आता हे वजन आपण काढून ठेवूया खाली आणि बघूया. भात मस्त दमलाय, बिर्याणी मस्त आपली दमली. आता मी गॅस करते बंद आणि आपण आता काढून घेऊया.
बघू शकता तुम्ही आपली बिर्याणी किती छान आणि अप्रतिम झालेली आहे. एकदम भन्नाट अशी आपली बिर्याणी बनवून तयार आहे. त्याचा कलर पण बघू शकता, अप्रतिम आलेला आहे एकदम. अशा प्रकारे ही आपली बिर्याणी बनवून रेडी आहे. कुठल्या बिर्याणीचा बघू शकता आपली बिर्याणी मस्त अशी चविष्ट बिर्याणी बनवून रेडी आहे. आणि भात पण बघू शकता तुम्ही एकदम सुळसुळीत आहे, एक एक दाणा असा सुळसुळीत झालेला आहे, बघू शकता हे बघा. आणि एकदम अशी मस्त बनवून रेडी आहे आपली अंडा बिर्याणी. अप्रतिम एकदम भन्नाट झालेली आहे आपली ही बिर्याणी. आणि त्याच्याबरोबर आता हा बिर्याणी आली म्हणजे रायता तर आलाच, हा रायता आहे मस्त, काकडी कोथिंबीर बीट सगळ्या मिक्स भाज्यांचा हा रायता केलेला आहे. ही बघा अशा प्रकारे ही अंडा बिर्याणी आपली बनवून रेडी, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीत आणि झटपट बनणारी, घरगुती जे काही आपल्या घरात साहित्य आहे त्याच्यापासून बनवलेली आहे ही घरगुती मस्त अंडा बिर्याणी. तुम्हाला जर माझी अंडा बिर्याणीची जर रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Tata bye bye.